आम्हाला मजा येते आम्ही लढणारे लोक आहोत त्यांना वाटला असेल की त्यांनी जे घाव घातले त्याच्यामुळे महाराष्ट्र कोलमडून गेला किंवा शिवसेना कोलमडून गेली अजिबात नाही आम्ही उभे आहोत आणि उभे राहणार लढणार आणि एक दिवस तुम्हाला घरी पाठवणार बघा हे आडे लोक आहेत हे खोटेपणातून सत्तेवर आहेत ढोंग हे त्यांचा हत्यार आहे त्यांच्याकडे दुसरं खोटं बोलण्याशिवाय दुसरं कोणतंही साधन नाही हे खोटं बोलत जर उद्धव ठाकरे साहेबांचा जी आर असतात तर आम्ही तो कशाला जाळला असता आम्ही तुमचा जी आर जाळतोय तुम्ही आमचा जी आर जाळा ना उद्धव ठाकरे साहेबांनी तो जी आर काढला असं म्हणताय किंवा काय तो जाळा ना तुम्ही भाजपला जागा देतो जाळायला आझाद मैदानला किंवा शिवसेना भवनासमोर येऊन जाळा काय बर ट्विट केलं या ट्विटचा अर्थ काय असणार सकाळी उठल्यावरती आपण आपल्या प्रिय माणसाला जय महाराष्ट्र करतो आणि सांगतो की महाराष्ट्र आणि शिवसेना शिवसेनेचे वाद जिवंत आहेत बर मला सवय आता बघा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत अमित शाह या देशाचे गृहमंत्री आहेत फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि या तिघांनी मिळून शिवसेना तोडली म्हणजे महाराष्ट्र कमजोर करण्याचा प्रयत्न केला त्यांना मी सांगितलं की आहोत आम्ही अजून टायगर है बी जिंदे है सब जिंदा है जगा जगा पे आणि पाच जुलैला मराठी विजय दिवस जो आहे त्याचं ते त्यांनाही आम्ही आमंत्रण देणार आहोत किंवा त्यांनी बघावं हा विजय दिवसाचा सोहळा काय आहे पाच जुलैला तो मराठी संदर्भात किंवा हिंदी शक्ती संदर्भात मराठी एकजुटीनं विजय प्राप्त केला हा विजय या महाराष्ट्र ज्येष्ठांवरचा विजय प्राप्त आहे म्हणून त्यांना जय महाराष्ट्र केला त्यांनी ज्या पद्धतीनं बघा शत्रूला कधीही प्रिय म्हटलं पाहिजे शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे की शत्रू हा तोला मोलाचा असायला पाहिजे महाराष्ट्राच्या दुश्मनांना आम्ही जो काल संघर्ष झाला त्या आम्ही त्या दुश्मनांना दाखवलं महाराष्ट्राची एकजूट काय आहे ती हेट द सीन बट नॉट द सिनर पापाचा द्वेष करा पाप्याचा करू नका असं एक इंग्रजीमध्ये सुविचार हेट जेव्हा दुश्मन महाराष्ट्राचे समोर राहतील तेव्हा आम्हाला लढाईला संघर्ष करायला शिवसेनेला असेल किंवा अ माननीय उद्धव ठाकरे असतील राज ठाकरे असतील शरद पवार साहेब असतील आम्हाला मजा येते आम्ही लढणारे लोक आहोत त्यांना वाटलं असेल की त्यांनी जे घाव घातले त्याच्यामुळे महाराष्ट्र कोलमडून गेला किंवा शिवसेना कोलमडून गेली अजिबात नाही आम्ही उभे आहोत आणि उभे राहणार लढणार आणि एक दिवस तुम्हाला घरी पाठवणार माझं काल सन्मानिय <coughs> मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली माननीय उद्धव साहेब शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की बोर्ला जे डोम सभागृह आहे मोठ तिथे हा सोहळा करावा पण त्याचबरोबर शिवसेनेनं आधी शिवतीर्थ मिळावं या कार्यक्रमासाठी का यासाठी आम्ही विनंती अर्ज केलेला आहे कारण मराठी माणसाचा हा सोहळा शिवतीर्थावर व्हावा अशी एक भूमिका होती अर्ज तो आमचा अजूनही पेंडिंग आहे अनिल परब त्यासाठी प्रयत्न नक्कीच करताय पण हे सरकार काय आम्हाला ती परवानगी देणार नाही हे आम्हाला माहिती आहे शिवतीर्थावर जिथे शिवसेनेचा जन्म झाला मराठी माणसाच्या एकजुटीचा जन्म झाला त्याच्यामुळे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी डोमचा पर्याय सुचवला आणि तो आम्ही स्वीकारला सगळ्यांनी आता त्या संदर्भात काल आमची एक बैठकी झाली आणि त्या बैठकीमध्ये साधारण कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं काय असावं किती माणसं येतील हे सगळं आम्ही त्याच्यावरती चर्चा केली पहिली चर्चा केली पाच जुलैला साधारण बारा ते साडेबाराच्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल आणि मुंबईमध्ये सध्या एकमेव भव्य सभागृह किंवा एक मोकळी जागा आहे आणि त्या कार्यक्रमाला नक्कीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे उपस्थित राहतील ठाकरे एकत्र येतील त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर त्याच्याविषयी आता दुमद असण्याचा आणि शंका असण्याचं ता कारण नाही पण या लढ्यात जे सहभागी झाले सगळे मग राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील काँग्रेसचे नेते असतील डावे पक्ष असतील या सगळ्यांना आम्ही आमंत्रित करू कारण आपण जेव्हा म्हणतो की मराठी एकजूट महाराष्ट्राची एकजूट एकजूट ती ही राजकीय मतभेद आणि राजकीय पक्षांच्या पलीकडली एकजूट आहे आणि आम्हाला या दिल्लीला हेच दाखवायचं आहे जेव्हा जेव्हा दिल्लीनं अघोरी कायद्यांच्या आधारे किंवा सत्तेच्या आधारे आमच्यावरती हल्ले केले तेव्हा महाराष्ट्र अधिक ताकदीने उसळून उभा राहील हेच आम्हाला नरेंद्र मोदी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना आहे म्हणून त्यांना आज महाराष्ट्र केला बरोबर बोलले त्या चुकीचं काय बोलले हा हा विषय आधीपासूनच चर्चेमध्ये आहे की या मोर्चा असेल विजय मेळावा असेल याला पक्षीय लेबल हे जरी खरं असलं तरी या सोहळ्याचं आयोजन शिवसेना आणि मनसे एकत्र करते हे तेवढंच खरं आहे ना दुसरं तर कोणी करत नाहीये दोन पक्षाच्या या संदर्भात चर्चा श्री राज ठाकरे आणि श्री उद्धव ठाकरे यांच्याशीच होते हे सुद्धा तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही की आपण असे कितीही बोललो काही केलं तरी शेवटी दोन पक्षांच्या माध्यमातून हे सगळं घडत आहे देवेंद्र फडणवीस त्यांनी जी आर काढल्यामुळे का शिवसेनेची स्थापना झाली नाही आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढल्यामुळे मराठी माणसं एकत्र आली नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढला शिवसेना फोडण्याचा तरी मराठी माणूस एकत्रच आहे त्याच्यामुळे जी आरच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका हो करेल ना एक तर ठाकरे दोन या सिनेमाचं एक अर्ध स्क्रिप्ट ईडी वाले घेऊन गेले जॉर्ज फर्नांडिस त्यांना वाटलं खूप मोठं काहीतरी स्कॅन्डल आहे ते घेऊन गेले आता आम्ही अर्ज केलाय आम्हाला परत द्या म्हणून आम्हाला काम करायचं त्याच्यावर तो अहवाल समोर आणा ना लोकांसमोर आम्ही वारंवार काय सांगतो आहे तो जो अहवाल आहे तो स्वीकारला त्याच्यावरती काय कार्यवाही केली त्यानंतर तेव्हा त्या मुख्यमंत्र्यांनी कोणता जी आर काढला हे समोर आणा तो जी आर जसा देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून एक जी आर काढला हिंदी त्रिभाषा सूत्रानुसार तिसरी भाषा म्हणून सक्तीची हा जी आर आहे ना त्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलं अशा प्रकारचा जी आर जर तेव्हा त्या मुख्यमंत्र्यांनी काढला असेल तर लपवतात कशाला तुमच्या हातात सरकार आहे बघा हे खोटे लोक आहेत हे खोटेपणातून सत्तेवर आले ढोंग हे त्यांचा हत्यार आहे है। ह्यांच्याकडे दुसरं खोटं बोलण्याशिवाय दुसरं कोणतंही साधन नाही हे खोटं बोलत आहे जर उद्धव ठाकरे साहेबांचा आर असता तर आम्ही तो कशाला जाळला असता आम्ही तुमचा जीआर जाळतोय तुम्ही आमचा जीआर जाळा ना उद्धव ठाकरे साहेबांनी तो जीआर काढला असं म्हणताय किंवा काय तो जाळा ना तुम्ही भाजपाला नो आम्ही तुम्हाला जागा देतो जाळायला आझाद मैदानला किंवा शिवसेना भवनासमोर येऊन जाळा आम्ही देवेंद्र फडणवीस यांचा जीआर जाळतो आमचा आर असेल उद्धव साहेबांच्या सईचा त्यांनी तो जाळावा आणि शिवसेना भवना समोरच्या गडकरी चौकातून जाळावा आम्ही त्यांना साफसफाई करून देतो करू द्या त्यात झालं काय काँग्रेस हा स्वतंत्र राष्ट्रीय पक्ष आहे निवडणुका संदर्भात कोणता निर्णय घ्यायचा काय करायचं महाविकास आघाडी लोकसभा आणि विधानसभेसाठी होती स्थानिक स्वराज्य संस्था हा प्रत्येक पक्षाचा स्वतंत्र विषय